चला तर मग आज आम्ही जाणार आहे डोंगर बघायला. आता डोंगरावर आम्ही इकडून रस्त्यानं चाललेलो आहे. डोंगर जो आहे तो समोर आहे आणि आम्ही चुकीच्या रस्त्यानं आलो. तर इकडून आम्ही आता इथं आपलं कांद्याची लागवड झालेली आहे, कांदा आहे इथं. तर कांद्याच्या वावरामधून आम्ही चाललेलो आहे इकडून आणि तिकडून जाणार आहोत मग आम्ही डोंगरावर. तर तिकडून सीधा म्हणजे सरळ रस्ता होता तो पण माहीत नव्हता, म्हणून आम्ही इकडून आलो. तर इकडून खूपच बेकार रस्ता आहे. रस्ता तर लयच आहे मग. अनु अनु डोंगरावर जा लागते, त्या समोर रस्ता पाहिजे खराब आहे. देस कसा ऊस आहे, कसा रस्ता आहे. डोंगर दुरूनच चांगलं दिसत. तो लहान आहे ना. ते कुकडून गेले. बापा रे बापा रे, जमला मस्त. आता हे वर कसं चढताना असंच <laughs> मी नाही येत. आहे ना, किती दूर आहे त्याच्या वर ते मंदिर. तर वर आम्हाला चढायचं आहे या डोंगरावर. आम्ही इकडं आमच्या इकडे आम्ही पहाड म्हणतो. तर आता आम्ही जाणार आहे तिथे वर एक मंदिर आहे. किती उंच आहे. हो काय?
आता सांगू नका तिला, ते म्हणजे तिकडे चला.
अनु आता आपल्याला या पहाडावर जावं लागते. पाय बघ, पाय वर जावं लागते पहाडावर. तर चलतं का? तर कसे पहाड आहेत इकडे मोठमोठे.
आपल्या काही होत नाही.
पाय ना, आता जास्त दूर नाही, आपण लय दूर आलो वर.
नाही ना.
आपण दुसऱ्याच रस्त्याने आलो ना हो.
नाही.
तिची माती पण कशी राहते, लाल लाल माती राहते पहाड. आलो बी जवळ. चला या.
चल लवकर चल. अरे. इथून चल ना.
समोर गेली, आपण जाऊ. चल.
नाही तो नाही जाऊ.
पण दिदीस किती समोर तिकडे पाहि ना काय आहे. चल चल समोर, आता थोडंसं राहिलं, चल. <laughs> त्याला हसायला राहिलं दोघं दोघं.
नाही पडत, चल, चल, चल.
ते दोघं दोघं घेऊन चालले.
शाळेत पोरं अशीच घेऊन जातात पहिली दुसरी.
<laughs> मंदिर इथं लयच वर गेली वा.
तर त्याला पुढे गेलं ना.
बापरे, इथून पाहिजे ना किती चांगलं दिसते. आणि आपण किती दूर गेलो.
आली आता इथून बाजू माझं बोट धर नाही.
तर आता इथं आम्ही डोंगरावर खूप वर चढत आलेलो आहे. आणखी यांच्यावर सुद्धा वर समोर जावं लागते, पण आम्हाला एवढा श्वास भरून येत होता, कारण चढायची कधी सवय नाही आणि डोंगरावर चढणं म्हणजे खूप पाय दुखतात आणि श्वास भरून येतो. इथून पूर्ण गाव दिसू राहिलं, डोंगर दिसू राहिले, मोठमोठे डोंगर बघू शकता.
लागत नव्हता काय नाही, हे नाही ते नाही.
मोठमोठे डोंगर आहे, तिथं सर्व ऊसाचे मळे आहेत. हे सूर्य मावळलेला आहे इथं.
तोच ती रस्ता मग झोप्या पडून इकडे आणला ना.
आणि वर नाही जायचं आहे, बस आपण इथूनच खाली वापस जाऊ.
नाही, इथून चालतं रात्री होता.
आणा काढतो पहिले मला पान दे.
त्या व्हिडिओ. चल, तुझं बूट फेकून दे, चल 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 बूट आण, चल चल.
बूट घेतला का हिचा याचा?
हो ते बघते, चल चल बूट आण, चल. ये कुठे?
एक होतं ना ते.
म्हणजे बूट दे का, बूट दे का मागूया.
चला जवळ लढू दे, किती लागते तर.
खालीवरून पाय घसरते हं. आरामशीर आरामशीर हं.
हं.
पाय फिट बसला पुढे पाय उचलून मागचा. टिंबऱ्या टिंबऱ्या टिंबऱ्या.
मम्मा, तुम्ही तो चप्पल काढली.
माझी चप्पल खाली मग तिथं काढायला, तिथून घालतो.
बूट आहे तो बूट आहे. हां कशाला ते मागून आलं बूट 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 फेकून मग अजून बसून
मम्मा.
तू आता डोंगरावर उतरायला चल.
ते दूर राहील ना, तो येऊन नाही राहिला ना. किती उंच पहाड आहे बापरे, एवढं चढणं आणि उतरणं होतं नाही. आम्ही अर्ध्यातच चढलो आणि वापस खाली आलेलो आहे, कारण वर मंदिर होतं, पण दिवस मावळलेला आहे आणि खूप दूर आहे तो, दिसते तसं नाही, खूप दूर उंच आहे, तर म्हणून वापस आलो आता. तर आम्ही येऊन बसलेलो, मागं राहिले.
मग अशी गाडीवर असंच होतं.
अरे अरे, हे पाय ना.
आता चपली घालू.
आता घाल चप्पल, पायात घाल, पायात घाल, आता चालता येते.
आता चांगलं आहे. हे मोबाईल पाहते ना, दे ते बाळाला दान करून. बरं बापा. इकडे मस्त वातावरण आहे, मस्त ऊसाचे इकडे बागायत आहे, इकडे ऊसाचेच वावर आहेत. हे ऊस घ्या ना म्हणजे ते.
आज चला तुम्ही नंतर या तुम्ही कधीतरी.